VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आताची मोठी breaking news. नागपूर जिल्ह्यात शिवसेना उबाठा व शिंदे गटात संघर्ष घडण्याची शक्यता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर शिंदे समर्थक रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांनी केली जहरी टीका. खासदार कृपाल तुमाने यांच्या जहरी टीकेमुळे उबाठा समर्थक झाले आक्रमक. उबाठा नागपूर जिल्हा उपप्रमुख देवेंद्र गोडबोले यांनी तुमानेंची चक्क लायकीच काढली. शिवसेना नेते संजय राऊत यांच्यावर भविष्यात अपशब्द बोलल्यास त्यांचे तोंड काळे करून ते जिथे भेटतील तिथे त्यांना तुडवण्याची देवेंद्र गोडबोले यांनी दिली धमकी. खासदार कृपाल तुमाने आणि शिवसेनेचे नागपूर जिल्हा उपप्रमुख देवेंद्र गोडबोले यांच्या ठिणगी पडण्यास कारण ठरले उत्तर प्रदेशातील अंबे भारती डिजिटल मीडियाला तुमाने यांनी दिलेली ही मुलाखत.
बाईस तारीख को बीजेपी की तरफ से ऐलान होगा कि हम प्रभु श्री राम को ही चुनाव में खड़े कर रहे हैं.
बेशर्मी की एक हद होती है. संजय राउत ने सब कुछ छोड़ रखा है और उसकी तरफ लोग एक मीन्स घटिया स्तर का पॉलिटिशियन करके सब लोग देखते हैं. और अभी बीजेपी से नफरत करते करते अब इन्होंने राम से भी इनको नफरत हो गई है, क्योंकि ये अभी रावण के गोद में जाके बैठे हैं तो इन्हें कोई मर्यादा तो होती नहीं है. और अगर हमारे नेता आदरणीय बाला साहब ठाकरे जी अभी रहते तो इसके गाल पे चार थप्पड़ मारे रहते और इसको भगा दिए रहते पार्टी से. देश की जनता भी इसे बर्दाश्त नहीं करेंगी और इसी तरह से अगर होते रहा तो उसको उसकी औकात दिखाने का काम भी हम लोग.
अरे गद्दार खासदार कृपाल तुमाने, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत साहेब यांच्या विरोधात बोलताना तोंड सांभाळून बोलायचं. तुझी लायकी नसताना, काँग्रेसमध्ये असताना तुझी लायकी नव्हती नगरसेवक पदाची. शिवसेनेमध्ये तुला दोनदा खासदार बनवलं, शिवसैनिकांनी खासदार बनवलं, उद्धव साहेबांनी खासदार बनवलं आणि संजय राऊत साहेबांबद्दल अत्यंत वाईट शब्दामध्ये बोलतोस. आज बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं का गद्दार जिथं रस्त्यावर भेटल तिथं तुडवा. यानंतर खासदार संजय राऊत साहेबांच्या विरोधात एक शब्द जरी असंवैधानिक बोलला तर जिथं भेटन तिथं तुडवू, तुझं तोंड काळं करू. आणि या जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था निर्माण झाली तर खासदार कृपाल तुमाने, गद्दार कृपाल तुमाने, तू जबाबदार राहशील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.